चला आपण नको खाली नको, मी जातो.
काय का मग खाली येऊ नको.
चल घे.
हा.
पाचल बोरिवली आपल्याला ही नको आहे, आपली रत्नागिरी बोरिवली आहे. तर इकडे आपली मिसळपाव आलेला आहे मस्त अशी. चला आपली साडेनऊला बरोबर गाडी आली आहे. रत्नागिरी संगमेश्वर चिपळूण महाड पनवेल बोरिवली. आपल्याला पनवेलला उतरायचं आहे. बघा साडेबारा वाजलेत आणि आपण आता महाडला आलो आहे. बघा महाड एस टी स्टँड. हे छोटे निघाले एकदम
हं.
सुरणाचे कांदे. पुढल्या वर्षी मोठे झाले असते ना हे?
ते तेवढे आता होणार नाही ते.
जड आहे थोडा.
आता ते तेवढं होणार ते.
हे बघा सुरणाचा कांदा असा असतो आणि हा इकडे मोठावाला आहे, हा बराच मोठा निघाला.
ही फाटली ती,
आणि हा दुसरा.
ही फाटली ती म्हटलं
अशाच आहे ना साली फक्त टाकलेल्या होत्या, पुरून ठेवलेल्या. नंतर मग त्याला झाड आलं आणि नंतर मग असे कांदे खालती रिगत जातात. हे वरच्यावरती होते, एवढे खाली नव्हते.
सैल जमिनी होती.
हां नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता थोडे दिवस गावाला होतो, आता सुट्टी संपली. आजचा असणार तो परतीचा प्रवास आणि मी तिकीट काढले. एस टी महामंडळाच्या बसने आजचा प्रवास होणार आहे. रात्री आहे गाडी, नऊची गाडी आहे. तर बघू इथून सहा वाजेपर्यंत निघू. सुजय येणार आहे सोडायला मला. आणि आता संध्याकाळचे बघा तरी साडेतीन वाजलेत आणि थोडं ना ते सुरणाचे कांदे वगैरे ते काढायचं जरा काम चालू आहे. मागे बघा ते कांदे काढलेत, इथे ठेवलेत आता काढून. अजून तिथे जरा खत अजून आहेत का बघायचेत. आणि थोडी वांग्याची रोपं वगैरे आणलेत, तिथे लावायचे आहेत, ते जरा काम चालू आहे. माझे वडील तिकडे खाली खो खोदत आहेत त्या साईडला. थोडे वांग्याची रोपं लावू म्हणजे कशी वांगी वगैरे खायला भेटतील. हां वांदर ठेवतील तेव्हा ना, त्याची जरा देखरेख करायला लागेल इथं बसून. आता वांदर येतात ना असे हातातून घेऊन जातात वांगं वगैरे. तिकडे पेरू वगैरे ना, पेरू पण घेऊन जातात. माती आहे ती साफ करून ठेवायला लागेल.
होय.
हां हां बरा निघाला, जरा मोठा आहे.
हा. येतोस का?
नाही नाही मी नाही नेत आहे. हा इकडे पण तसंच आहे सेम. हे बघा असं कंदमूळ असतं. आता इथं वांगी लावतोय ना त्यामुळे तिथं खतलेलं, म्हणजे जेवढे पण हे निघाले ना सुरणाचे कांदे तेवढे सगळे काढलेले. इथेच खालते आहेत ना वांग्याची रोपं लावायचे आहेत. हे पण एक आहे, हे जरी असं लावलं ना तरी त्याला असे झाडं येतात. एवढं हे करायला पाहिजे होतं.
आता हे काय करणार माहिती आहे, या वलेसारखं करून ठेवणार, वलेसारखे.
हां
इथे एक रोप, इथे एक रोप, इथे एक रोप, असं हरल्यासारखं ठेवणार पाण्याला.
आणि मध्ये असं हरल्यासारखं पाणी जायला
असं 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 करणार ते.
जरा वांदरांसाठी इकडून आणि कोंबड्यांसाठी पण. कोंबडी आतमध्ये आली ना मग त्याची फुलं वगैरे खातात. हे वरती इकडे तेंडली आहेत, तेंडली पण लागलीत, काढली ना आता तेंडली.
आता नाही काढले ते तिंडली बिंडली.
हे बघा या साईडला फुलं पण आलेत मस्त.
तर किती रोपं आहेत किती?
हा रोपं आहेत बरीच आहेत.
तीन तीन लावले तर किती आहेत रोपं?
हां तीन तीन लावा, म्हणजे त्यांना जोर भेटेल ना उभं राहायला भात कापायच्या टायमिंगला.
तेव्हा ते आता हा मग ते आता त्यांनी ढिरे घेतलेली असते.
आता वांगी लागली असते त्याच्यावरती.
हा मग आता त्यांनी ते ढिरे घेतली असते त्यावेळेला असते.
तर आपण आहे ना संगमेश्वरवरून ही वांग्याची रोपं आणलेली आहेत. आता कोणतं वांग आहे की काय माहिती, लांबड्यातलं आहे की कशी गोलवाली आहेत वांगी काय माहिती नाही, पण ही रोपं तिथे ते काका होते विकत, तर बोललो घेऊन जातो आणि घराजवळ लावतो. आता कसं पाणी वगैरे आहे तर काही टेन्शन नाही.
बरीच असले तर मग काय मग काय करायचं, चर्चा लावायची.
नाही तीन तीन पण बस झाली, ती परत वाढली की नंतर मग अजून ते गच्च होणार सगळे. किती आहेत अशी वेगवेगळीच आहेत ना सगळी? हां
किती बघ, ते पाच पाच समजा पाच आणि पाच दहा, ते बापरे बरी झाली असती.
तीन तीन चार चार लावा, चार चार लावा, चार चार लावा.
हा
इथे लावा आणि दुसरं कुठं लावता येईल?
इथे कुठं लावणार?
नाही परत तिकडे वेगळं कंपाऊंड करावं लागेल ना,
हा कंपन करायला लागेल ना त्याला.
ते वांदर ठेवणार नाहीत. ते एकदा मुळं पकडली ना खालती मग व्यवस्थित होतील. हे टिकाव आहे, टिकाव किती जुनं आहे. आणि खंती हे बघा, खालती जरा पाणी टाकायला पाहिजे होतं
पाण्याच्या बालडीतनं घेऊन यायचं, पाणी घेऊन यायचं बालडीत.
मुदत. थोडीशी जमीन ओली झाली पाहिजे.
ती होय जमणार आहे.
एकदा इथे जमीन ओली राहिली ना सुकणार नाही लवकर ना.
म्हणजे जमीन नाही शकत खाली.
ते सावली आहे ना खाली. दोन तीन ठिकाणी लावा ती तेवढी. त्याला घ्या अजून एक ढाक, ते एक मोठं आहे ना.
ठीक आहे, एक मोठा आहे, चार बारीक आहे, चार बारके आहेत.
ही बाकीची कुठे लावणार मग एवढी?
हे चार वाजता जरा
ही बादली सगळी बघतो.
घेऊन ये पाणी आहे त्या ड्रमात बाहेर भरलाय ना कुठला तर बाहेर तो बारका भरलाय ना, हा तो उतून घेणे बारका आहे तो वीसचा आहे ना, तो उतून घेणे.
हां बाहेरचा ड्रम तो ग्रीनवाला. आता कशी ती जमीन आहे ना सुकी आहे, ते पाणी भरपूर खेचणार पहिलं, नंतर मग ओलावा राहील जमिनीमध्ये. झाली पाहिजे वांगी जरा मस्त. आणि आमच्या इथे हे मिरच्याचं झाड आहे बघा किती मोठं, मिरच्याचं एवढं मोठं रोप आहे, पण ती मिरची काहीच कामाची नाही. कारण हे बघा मिरची लवंगी मिरची आहे, लवंगी, आणि भरपूर तिखट आहे. ही एक जरी भाजीत टाकली ना एवढं तिखट तिखट लागते, ते वापरतच नाही. शोसाठी झाड आहे इथे बघा केवढं झालं आहे.
असंच मला एक बाजारी मिरचीचं झाड लावायचं आहे. मस्त खूप मुदा बघा त्याचा किती मोठा आहे, एवढा मोठा मुदा आहे, एवढं मोठं झाड झालं आहे बघा. आता कसं कंटिन्यू पाणी मिळतं ना याला, तर कशी वाढ होते त्याची. झाले व्यवस्थित सगळं पाणी बिणी घातलेलं आहे बघा
फणसाच्या काठ्यावर
मस्त. किती एक बादली आणि एक मोठा कॅन टाकलेला आहे. आता सकाळ संध्याकाळ पाणी शिपल्यावरती बरोबर व्यवस्थित होतील ते. आता फक्त इकडून साईडनी पॅक करायला लागेल, साडी लावायला लागेल इकडनं.
का
कोंबडी वरून नाही ना जाणार उड्या मारून,
बारके वर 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 नाही जाणार.
मोठी जाऊ शकतात. चल आर्यन बाय बाय.
बाय.
हां येऊ का नको परत?
या.
<laughs> इकडे भावे आहे. चला आज थोडे लवकर आले शाळेतून, उद्या सुट्टी आहे ना? हां एन्जॉय करा, भेटू शिमग्याला. चला संध्याकाळची वेळ झाली आणि निघूया आपण आता लवकरच. सुजय येतोय. हा बघा इथला सनसेट झाला आहे. हे बघा वरती काय भारी कलर आले तिकडे. सनसेट खूप छान इथून बघायला मिळतो. Bye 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 bye. तू पण ये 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 इकडे इकडे इकडे. Bye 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 bye. पांढरं पांढरं एकदम मोठं, पांढरं पांढरं एकदम फुटूक आहे. तर बांधलेले असतात कारण आमच्याकडे वाघ पिसळला आहे म्हणून घरात अशी मांजरं बांधून ठेवावं लागतात. सगळ्यांचीच मांजरं अशी बांधलेलीच असतात. बाकी दरवाजे बंद करून मग त्यांना सोडायला लागतात जरा घरातल्या घरात.
तशी पण गाडी भेटली, बसायला बिसायला जागा भेटला असा.
हां बसायला भेटेल, सीट आहे ना. आला काय?
मग जातो मग.
चला चला आपण.
काय का मग खाली येऊ नको.
नको खाली नको, मी जातो. चल घे, चलो बाबा नु.
हम्म. हम्म.
उजेड सुद्धा.
हाय चले भाव्या काकू, चल बाय बाय. होय हा चल, हा चल मावशी, हा चल. दिवसभर कुठं गेलो तो जरा बाहेर. चल आता चाललो.
बाय तुझं चाललो.
अख्खा दिवस बाहेरच होता.
हा
एकटाच जातोस?
हा एकटाच. चल.
जा मग सांभाळून.
होय, जेवढे दिवस राहिलो ना तेवढे सर्व दिवस आठवतात एकदाच जाताना.
हे रे. हां, माणसांचे.
काकू आहे इकडे. मला सुजय इथेच येते खालती, मग खालती आलो बाहेर पडून. आता खाली लाईट दिसली की जाणार इथे खालती. इथे पोरं बघा वरती खेळतायत. आता सुट्टी आहे मला वाटतं उद्या, आणि खेळतायत वरती इथे मंग्यादाची नाही इथे अंगणात. असं काय दिवस होते यार पहिले.
राहायला असते जाऊ बोलत. हा.
चला संगमेश्वर डेपोमध्ये आलोय, इथे बस स्थानकात आलोय आणि पहिला गाडीचा बोर्डिंग टायमिंग बघून घेतला. तर गाडी इथे आहे ना तरी सव्वा नऊ साडेनऊपर्यंत येणार आहे. रत्नागिरी बोरिवली गाडी आहे. बघूया आता किती वाजेपर्यंत येते. जास्त लेट नाही झाली पाहिजे. मला इथून संगमेश्वर टू पनवेलला जावं लागणार, कारण पनवेलला उतरून नंतर मग पुढे लोकलने जावं लागेल ठाण्यापर्यंत. नंतर मग तिथून पुढे आपले लोकलच डोंबिवलीपर्यंत. आता इकडे स्थानकात आलो आहे. सो इकडे बऱ्याचशा गाड्या आहेत इकडे. लाल परी, आणि काय मजा असते लाल परीने प्रवास करण्याचा, खूप आनंद वेगळाच आहे, फिलिंग ढगात. तर बघूया किती वाजता येते गाडी. ही कोणती आले काय माहिती, बघावं लागणार आपल्याला जाऊन तिथपर्यंत बोर्ड. हे काय आहे, पाचल बोरिवली. आपल्याला ही नको आहे, आपली रत्नागिरी बोरिवली आहे. इथे बघा इन्क्वायरी काउंटर आहे इथे. इथे आल्याला पहिलं विचारायचं आपली गाडी किती वाजता येणार. तिकीट दाखवली मी, आता ह्या टायमिंगला ऑफलाईनच तिकीट काढले. सो तिकीट दाखवली. इथे कॅन्टीन आहे, बघूया जरा चहा वगैरे प्यायला जाऊ इथे. आपला एस टी उपहारगृह साई सावली, जाऊया थोड्या वेळानंतर इथे. हे बघा एस टी स्टँडच्या कॅन्टीनमध्ये आलो इथे, आणि इकडे सर्व हे मेनू आहेत. वाव. मी नॉर्मली आता काहीतरी एक मिसळ पाव खातो इथले. आज वार आहे चांगला, काहीतरी नॉनव्हेज खायचा, पण मी प्रवासात नाही खाणार, कारण मागच्या टायमिंगला मी चायनीज खाल्लं होतं, सो भारी पडलं मला. नॉर्मली मिसळपाव खायला. हो मिसळपाव द्या इथे. मिसळपाव खातो नॉर्मली मी. संध्याकाळी थोडं लेट आहे ना, मला भात आणि चिकन खाल्लं होतं मी घरी. सो आता नॉर्मली खातो, नंतर मग पुढे जेवणार नाही कुठे बाहेर, तिकडे गाड्या वगैरे थांबतात ना त्या ठिकाणी थांब म्हणजे जेवणार नाही काय. नॉर्मली चहा वगैरे पिलो तर पिल, नंतर मग घरी गेल्यानंतर मग नाश्ता वगैरे करेल सकाळी. सकाळी बघूया आता किती वाजता पोहोचतोय तो, जाऊ थोड्या वेळानंतर. किती टाईम लागतोय काय माहिती, बघूया. गाडीला पण जरा टाईम आहे, तरी अर्धा तास मी लवकर आलो आहे. सुजय आला होता सोडायला, सोडला आणि गेला लगेच.
तर इकडे आपली मिसळ पाव आलेला आहे, मस्त अशी मिसळ आहे. हो, चण्याची उसळ आहे आणि दोन पाव, स्पेशल लिंबू. वाव. चला मस्तपैकी खाऊन घेतो, नंतर मग जातो तिकडे बाहेर वेटिंगला. चला आपली साडेनऊला बरोबर गाडी आली आहे, रत्नागिरी बोरिवली, रत्नागिरी संगमेश्वर चिपळूण महाड पनवेल बोरिवली. आपल्याला पनवेलला उतरायचं आहे. हे बघा आपली गाडी आली आहे रत्नागिरी बोरिवली. आता इथे सर्व जे पॅसेंजर आहेत जेवायला गेलेत, म्हणजे जेवणासाठी इथे संगमेश्वरमध्ये थांबले आहे. सो ह्याच्यानंतर कुठे थांबेल काय माहिती नाही, चहा वगैरे प्यायला थांबेल, तसे हॉल्ट असतील, पण ठीक आहे. आता ह्याच्यानंतर संगमेश्वरनंतर डायरेक्ट चिपळूण, महाड, नंतर पनवेल आणि नंतर लास्टला बोरिवली. सो आपल्याला पनवेलला उतरायचं आहे. चला आपलं तेरा नंबर आहे आणि आतमध्ये मस्त स्पेस आहे बॅगा वगैरे ठेवण्यासाठी आणि सीटा पण खूप छान आहेत. संगमेश्वरचा हा एस टी स्टँड रात्रीचं बघा किती दहाला दहा मिनटं आहेत आणि आपली गाडी इकडे उभी आहे. मला वाटतं अजून पंधरा ते वीस मिनटं थांबेल वाटतं, अर्धा तास पण थांबू शकते. सो बाकी ही इकडे एक गाडी आहे पण ती बंद आहे. बाकी पूर्ण सामसूम. इकडे गोवा हायवेला फक्त गाड्या चालू आहेत आणि इकडे स्टॉल वगैरे आहेत. चला आपली विंडो सीट आहे, मस्त झोपून प्रवास. चला दहा वीसला बरोबर गाडी सुटली आहे संगमेश्वर डेपोतून. चला गाडी सुटलेली आहे. हो बघा साडेबारा वाजलेत आणि आपण आता महाडला आलोय. बघा Mahad S T stand, public नाही काय नाही, सगळ्या गाड्या लागल्या तिकडे लाल पर्यात सगळ्या. बरोबर अडीच वाजलेत आणि आपण येऊन पोहोचलेलो होतोय रामवाडीला. हे बघा इकडे बस लागली आहे आणि चहा घेतलाय मस्त गरम गरम. गाडी लयच फास्ट मारतोय. हे बघा इकडून सर्व बस लागल्यात. ही विजयदुर्ग मुंबई आहे, ह्या साईडला शिवशाही आली आहे आणि आपली बस या साईडला उभी आहे.
असा हा इथला रामवाडीतला एस टी स्टँड. चला फायनली आपण पनवेलला आलो आहे. हे बघा, इथं आपल्याला सोडलं आहे. समोरचा आहे पनवेल डेपो. डेपोतूनच तिकडून शॉर्टकट आहे. गेली आपली लालपरी बोरिवलीला. चला जाऊया, शॉर्टकट आहे इथून. सो इथूनच जाऊया आतमधून. पनवेलला बरोबर आपल्याला इथे सव्वा तीनला सोडलं आहे. म्हणजे इतकी फास्ट आणली गाडी. मला वाटलं होतं म्हणजे दहा वाजता आली ना गाडी, तर मी बोललो सकाळ पण होते की काय पनवेलला येईपर्यंत, पण ठीक आहे, लवकर सोडलं आहे. सो आपल्याला मला वाटतं पहिली गाडी मिळेल ठाण्याला जायला. तशी ही गाडी मला काहीच कामाची नाही. एस टीचा प्रवास काहीच कामाचा नाही. मला ट्रेननी बरं पडतं. ठाण्याला उतरलं की तिथून डायरेक्टली डोंबिवली. पण आता ह्या बसनी येऊन इथून मला आता पनवेलवरून आता मला ठाण्याला जावं लागेल आणि त्यानंतर मग तिथून मग डोंबिवली. असा वाया वाया सर्व प्रवास होणार आहे. सो इथून आतून आहे ना शॉर्टकट आहे. हे बघा, बरोबर साडेतीन वाजलेत आणि आपण येऊन पोचलो इथे पनवेल स्टेशनला. इथे तिकीट काढूया आणि इथून मग पुढचा प्रवास. बरोबर चार तेहतीसची पहिली गाडी आहे ठाण्याला जाणारी. ती गाडी पकडूया आणि जाऊ. अजून एक तास आहे, बसू जरा ट्रेनमध्ये जाऊन. लवकर आलो जरा पनवेलला. चला जाऊया. तर चला फायनली घरी आलो आहे. मला पनवेलला लवकर सोडलं. गाडी खूप एवढी फास्ट मारली ना गाडी, तर काहीतरी तीन दहापर्यंत सोडलं मला तिथे. आणि त्यानंतर मग मी डेपोला आलो. तुम्ही जर का कधी डेपोवरून मागच्या रोडनी आहे ना, पनवेलच्या डेपोतून मागच्या रोडनी जर का शॉर्टकट मारत असाल ना, तो कधीच घेऊ नका. आणि मी कधी आता त्या रोडनी येणार नाही.
का?
भले मी मैत्री पार्कला जाईल, चेंबूरला, तिथून घाटकोपरला येईल, वाया करत येईल, पण पनवेलला नाही कधी उतरणार. कारण हां हां ट्रेन बरी पडते.
त्यापेक्षा ट्रेननेच जायचं. <chuckles>
नाही, पण दुसऱ्या दिवशी कामावरती जायचं होतं, त्यामुळे मी तिकीट काढली आणि एमर्जन्सीमध्ये तिकीट मिळाली, त्यामुळं मी बसने आलो आणि आराम पण झाला आणि सकाळी कामावरती पण गेलो. तर असा प्रवास झाला आणि तिथून मग पनवेलवरून मी पहिली गाडी पकडून ठाण्याला आलो आणि तिथून मग घरी. असा सगळा प्रवास झाला. गावातल्या सर्व व्हिडिओज एवढं भरभरून तुम्ही प्रेम दिलं, सो सर्व व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. चला अजून व्हिडिओ येतील वेगवेगळ्या काहीतरी. चला पिऊ वगैरे आली नव्हती, चिकू पण नाही, कारण शाळेला सुट्टी नव्हती त्यामुळे.
नाही. स्कूल वगैरे होतं.
आणि मी थोडे दिवस राहणार होतो म्हणून मग ह्यांना पण घेऊन नाही गेलो. गर्दी तुम्ही बघितली असेल किती गर्दी होती गावी जायला. सो चला असा सर्व विषय आहे. आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल कोणी नवीन असेल लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, Tata.
Bye bye.